धडा आठवा, त्यातील वाक्य, भूतकाळातील सगळे वाक्य आहेत. राम गेंद से खेला. राम गेंद से खेला. आता गेंद म्हणजे बॉल, ठीक आहे. बॉल आता इंग्लिश शब्द झालेला आहे, चेंडू. रामः कंदुकेन अखेलत किंवा अक्रीडत. यती दंडे के द्वारा चला. संन्यासी काठीने चालला. Past tense. यती दंडेन अचलत. आता या ठिकाणी दंडेन सह येणार नाही का? तर त्या ठिकाणी दंड हे करण आहे, म्हणून सह लावायची गरज नाही त्याला. म्यूट करतो सगळ्यांना. पुढे, कवीने गाया. कवीने काय केलं? गायलं. कवी ही अगायत. कवी गायला. कवी ही अगायत. गय धातू गाणे. आग ने नगर को जलाया. अग्नी ही आग, आगीने शहराला जाळलं. दहती म्हणजे जलाना आणि ज्वलती म्हणजे जलना. ज्वलती जळणे, दहती म्हणजे जाळ. ज्वलती म्हणजे स्वतः जळायचं, दहती म्हणजे दहन करून टाकायचं, जाळून टाकायचं. म्हणून आपण काय म्हणतो? होलिका दहन. अग्निही नगरम अदहत. अग्निही नगरम अदहत. बघा, पुढचं वाक्य थोडंसं आपल्याला त्रास होणार आहे का? तर आपण बहुवचन अजून बघत नाही म्हणून. सूर्यने किरणों से लोक को तपाया. सूर्याने किरणांच्या द्वारा जगाला तापवलं. आता किरण शब्द आहे मरीची. मरीची. आणि आता एक किरण नाहीये, सूर्याचे काय हजारो किरण, म्हणून त्याला काय बोलतात? सहस्र. सहस्र दीधिती, त्याचे हजार हात आहेत. मग आता लक्षात घ्या थोडस. भीही कुठल्या पण शब्दाला, ऐका ऐका, कुठल्या पण शब्दाला तृतीया विभक्तीमध्ये बहुवचन करायचं असेल तर भीही लावावं. कुठल्याही शब्दाला तृतीया विभक्तीमध्ये बहुवचन करायचं असेल तर भीही लावावं, राम शब्दाला सोडून.
लिहितो म्हणजे कळेल. कुठल्याही शब्दाची तृतीया विभक्ती बहुवचन करताना भीही लावावं. म्हणजे काय? रमा, रमाभिही, तृतीया विभक्ती बहुवचन. सीता, बोला, सीताभिही. लता,
सीताभिः.
लताभिही. बरं जाऊ द्या.
लताभिः.
कवी, कवीभिही. मुनी, मुनीभिही. कुठल्याही शब्दाला तृतीया विभक्ती बहुवचन करताना, करण अर्थामध्ये बहुवचन करताना, चिन्हबोधक मध्ये बहुवचन करताना, हेतू सांगताना बिही लावायचं, फक्त राम शब्दाला सोडून. का? राम is so special म्हणून. राम शब्दाचं काय होईल? राम, राम शब्दाचे तृतीय विभक्ती बहुवचन होईल रामैही. बघा, लागलीस आलं म्हणून सांगितलं, रामैही. केशव शब्दाचं होईल केशवैही. माधव शब्दाचं होईल माधवैही. माधवैही. सोपं. मग आता या ठिकाणी काय म्हणतात आपल्याला? या ठिकाणी म्हणतात की सूर्यने किरणों से लोक को तपाया. सूर्य मरीची भीही, कारण की एक किरण नाहीये, एक किरण संपूर्ण सृष्टीला तापू शकतो का? नाही. लोकम अतपत. सूर्य मरीची भीही लोकम अतपत. सूर्य एक असल्यामुळे अतपतच राहिलं. आग कब जली? आग कधी जळाली? अग्निही आग, कदा कधी, कदा अ अदहत किंवा आग, कारण की आग जाळते सगळ्यांना, आग कधी जळली असं पण म्हणू शकतो. अग्नी ही कदा अदहत असं. संन्यासीने वहा तप किया. आता पहिल्या पाठातलं तुमचं ज्ञान चेक करतात या ठिकाणी. संन्यासीने वहा तप किया, संन्यासाने त्या ठिकाणी तप केलं. बघा, तपती पठतीचं होतं अपठत, तपतीचं काय होईल बोला? पठतीचं होतं
अतपती.
अतपती कसं काय हो?
अतपती.
बघा, पठतीचं होतं अपठत.
अपठत ना? अतपत.
तपतीचं काय होईल?
अतपत.
अतपत. हे लक्षात ठेवा. फक्त पुढचं माग सगळं बदलतं, प्रत्यय बदलतात म्हणून तर त्याला लंग लकार म्हणतो. जर तीच प्रत्यय आला तर आपण काय म्हणणार त्याला? लट लकार. प्रत्यय सुद्धा बदलायचा आहे. ठीक आहे. संन्यासीने म्हणजे यतीही वहा तेथे, तत्र अतपत, यतीही तत्र अतपत. राजा कवी के साथ घूमा. आता कवी के साथ, साथ म्हणजे काय? सोबत किंवा बरोबर. ज्या ज्या वेळेला सह समम सार्धम साकम किंवा सह साकम सार्धम समम येईल त्या त्या वेळेला तृतीया विभक्ती होणार. राजा भूपतीही. जरी तुम्हाला नृप हा शब्द माहीत असला तरी या पाठात काय दिलाय तोच वापरायचा आहे. भूपतीही कविना सह, कविना साकम, कविना सार्धम, कविना समम अभ्रमत.
कविना सार्धम. समम.
भ्रम धातू दिलाय काय यात? नाही. अचलत, अचरत, सॉरी सॉरी, अचरत. चरचरती म्हणजे फिरणे, घुमना. मग बघा, भूपती ही कविना सह अचरत. मग ते म्हटले का इथे लिहून दिलाय त्यांनी पुन्हा. राजा भूपती के साथ, राजा भूपती वापरायचे, के साथ सेनापती यहाँ आया. आया पास्ट टेन्स. भूपती ही सेनापतीना सह, सेनापतीच्या सोबत म्हणून सेनापतीना का कवी हरिना म्हणून सेनापतीना सह, यहा अत्र येथे, आया आगच्छत.
सोबत.
बघा, आगच्छत, आगच्छत, सेनापती सोबत इथे आला. बघा, जटा से संन्यासी ज्ञात होता है. थोडस अवघड सेंटेन्स आहे, आपण करूया सॉल्व. जटा, मग बघा एक जटा का?
जटा.
एका जटेमुळे संन्यास, अनेक.
अनेक.
मग अनेक म्हटल्यानंतर काय येईल बघा इथे? भीही. कुठल्याही शब्दाची तृतीय विभक्ती बहुवचन करायचे असेल,
हम्म हम्म हम्म
जटाभिः.
हा, जटाभिही संन्यासी.
हम्म हम्म.
सो जटाभिही संन्यासी औ यतिही,
यत.
यतिही आपण सोपं करूया त्याला, अवगच्छती, जाणल्या जातो.
यतीही अवगच्छती, यती समजला जातो. कशामुळे? जटाभिही. मग त्यांनी उदाहरण वाक्यामध्ये बहुतेक एका ठिकाणी ज्ञायते दिलेले नाही, नाही, ठीक आहे. अवगच्छती जाणल्या जातो. आपण एक घेऊया किंवा नाही, बस नको जास्त कन्फ्युजन.
तर पण गच्छती ते जाणे आहे ना सर?
जटाभी. हा, मग अवगच्छती, अव लागल्यामुळे त्याचा अर्थ वेगळा होऊन जातो.
हा.
जसं आ गच्छती म्हणजे जाणे, आ लागल्यामुळे काय होतो अर्थ?
हा हा.
येणे. तसं
येणे.
येणे.
अवगच्छती समजणे, जाणणे.
ओके.
अच्छा, जाणला जाणे असं.
असे अर्थ बदलतात त्याचे उपसर्ग आल्यामुळे. 22 उपसर्ग आहेत. प्रपरापसम अनुअवनिस्निर दुर्वियांग नि अधि अपि उत अभिप्रती परी उप, असे 22 आहेत. ते लागल्यानंतर धातूंचे अर्थ बदलतात. ठीक आहे. नंतर अवगच्छती समजणे.
तर इथे 9व्या वाक्यात आगच्छत सर, एक मिनिट, आपण आगच्छत जो आपण वापरलाय तो आ प्लस आ असं होऊन परत आगच्छत झालंय ना, कारण भूतकाळ आहे म्हणून.
बोला. हा. हा, येस, असं म्हणू शकतो आपण, कारण की धातू आहे, बघा लक्ष द्या, आगच्छती हा धातू आहे. उपसर्गाला धरूनच आपण धातू घेतोय. मग त्यांनी काय म्हटलं होतं, जर व्यंजन असेल धातूमध्ये तर अ लागणार, पण या ठिकाणी स्वर आहे, स्वर असेल तर काय होणार? आ लागणार, असं ते म्हटले होते. आठवतंय का? भूतकाळाचं रूप करताना धातूच्या सुरुवातीला जसं पठ असेल, बघा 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 बघा, पठ तर काय होईल?
हम्म हम्म.
अ लागेल सुरुवातीला भूतकाळ करताना. पण जर सुरुवातीला स्वर असेल तर काय लागेल?
स्वर असेल.
आ. मग आता इथं आ आ गच्छती व्हायला पाहिजे, आ आ गच्छत व्हायला पाहिजे. छान प्रश्न विचारलाय.
पहिल्या स्वराची.
हा, वृद्धी झाली, चला अ नाहीच आहे, आच आहे, म्हणजे आधीच वृद्धी आहे. अजून काय वृद्धी करायची? अ ची वृद्धी आ होते, आ ही काय वृद्धी आहे, वृद्धीची वृद्धी नाही करायची पुन्हा. मग आता आ आ गच्छत व्हायला पाहिजे, ते फक्त काय झालं? अगच्छ आगच्छतच झालं का, असा प्रश्न आला पाहिजे. का झालं? कारण की आ अधिक आ दोघांचा मिळून आच होतो.
आज होतो. होतो.
तो नियम आहे दीर्घ संधीचा. अजून नाही आलेली, एकाच दिवशी 2-4 मिनिटं असतील तेव्हा संपून टाकूया. काय सोपा नियम आहे, अ च्या पुढे आ आलं तर आ होतो, आता उलट झालं तरी आच होणार आहे. आणि आच्या पुढे आ आल्यानंतर सुद्धा कायच होतो? आच होतो. म्हणून ते आ आगच्छत न होता आगच्छत एवढंच झालंय का?
आज.
संधीचं नाव आहे दीर्घ संधी. बऱ्याच ठिकाणी लागते, महत्वपूर्ण आहे दीर्घ संधी. कधी कधी अर्थाचा अनर्थ होऊ शकतो दीर्घ संधी माहित नसेल तर. दीर्घ संधी, संधी म्हणजे दोन गोष्टी एकत्र येणं, नवीन अर्थ ते देत नाहीत. पण समास म्हणजे दोन गोष्टी एकत्र येतात पण वेगळा अर्थ देतात. फरक पुढचं ऍडव्हान्स आहे. संधी दोन शब्द एकत्र येतात, एक नवीन शब्द बनतो पण वेगळा अर्थ देत नाही. समास दोन शब्द एकत्र येतात पण एक वेगळा अर्थ ते देतात. जाऊ द्या, दीर्घसंधी म्हणून आगच्छत. छान प्रश्न होता, ठीक आहे. कुठे ठेवायला? इथे चला. पुढे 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 पुढे. कवीने किस प्रकार गाया? हे मला तुमच्याकडून ऐकायचं पण जाऊ द्या, सांगतो. कवी ही कथम, कथम अगायत.
कवी.
किस प्रकार, कशा प्रकारे, कसं गायला? कथम, कसं म्हणजे कथम. कवी ही कथम अगायत. यती मुनी के साथ हरि के पास गया. ते बाकीचं घालवतो म्हणजे मला वाक्य लिहिता येईल. यती मुनी के साथ, बघा यती ही मुनीना सह, साथ आल्यामुळे, बरोबर आल्यामुळे काय, संन्यासी मुनी सोबत हरीजवळ गेला. छानच वाक्य, मोठं आहे जरासं, लिहितो चला एक वाक्य मोठं असल्यामुळे. यती ही सांगितलं तर बरं होईल. यती ही मुनीना सह
मुनीना सह
हरिम
हरी
अगच्छत. हरिम समया अगच्छत. जवळसाठी काय शब्द आहे? समया, निकषा हे शब्द आहेत.
समया.
मग ते समया निकषा आल्यामुळं हरीची झाली द्वितीय विभक्ती. तसं पण हरी काय कर्म आहे. यती ही मुनिना सह हरिम समया अगच्छत, हरीच्या जवळ गेला, गया. अजून तुमचं ते पूर्वीचं ज्ञान बघतायत. पहाड के ऊपर ऊपर सूर्य तपा. बघा सूर्य तपा एवढं लिहूया आधी आपण. सूर्य रवी ही, सूर्य शब्द माहित असला तरी नाही लिहायचंय.
रवी.
अतपत एवढं कळलं का?
पर
सूर्य अतपत, सूर्य तपा कुठे?
हो. ऊपर.
ऊपर.
पहाड.
उपरी उपरी. मी आता बघा लिहितो
ऊपर ऊपर.
उपर युपरी.
ऊपर.
हे ज्याला कळलेलं आहे त्याला यणसंधी चांगली लक्षात आहे.
ई उ रुल रु.
दोनदा आले ना सर ते.
ई उ रुल रु यांच्या पुढे कोणताही भिन्न स्वर आला तर ईचा होतो य.
प्लस ई प्लस अ बरोबर.
चला, त्याच्या आता भानगडीत नको आपण. आणि उपरी आल्यामुळे काय झालं? द्वितीय विभक्ती झाली, कारण की उपरी हे काय द्वितीय उपपद आहे. म्हणून गिरीम उपरी उपरी, जर कन्फ्युजन असेल तर गिरीम उपरी उपरी मध्ये एक डॅश द्या, उपरी उपरी रवी अतपत. काय बोललो? जर तुम्हाला उपर युपरी कळत नसेल तर असं लिहिलं तरी चालेल, उपरी आणि मध्ये एक डॅश, उपरी रवी अतपत. No doubt no. Ram बंदरों के साथ खेला. तर माकडे एक नाहीये, भरपूर आहेत, म्हणून मी तुम्हाला ते भी सांगितलं, ते कामात येणार आहे.
अनेक.
रामः कपिभिः सह अखेलत. रामः कर्ता, कपिभिः सह अनेक असल्यामुळे कपी हरी हरिभिः, कपी कपिभिः सह सात अखेलत. राम एक असल्यामुळे अखेलत. मुनि राजा के साथ बैठा. मुनिही भूपतिना सह असिदत. सिद धातू आपण पाहिला होता, त्याचं कसं होणार? असिदत. ठीक आहे. मुनिही भूपतिना सह असिदत. मेघ बरसा, मेघः अवर्षत. मेघः अवर्षत. कवी और मुनी ने पुस्तके लिखी. तर महत्वाचं वाक्य लक्ष द्या, माहित नाही तुम्हाला काही गोष्टी. एकदा गुरु शब्द संपल्यानंतर आपण पूर्ण घेऊया. ठीक आहे, मी पुढे पुढे ढकलतोय कारण की एक एक शब्द एका ह्याच्यात कळला, बहुवचनात कळायला वेळ लागणार नाही. बघा, कवी ही कवी और मुनी, और आलं म्हणजे काय? च. आणि आपण च कुठे लिहितो? जर तुमच्या लक्षात असेल शेवटी. म्हणताना मराठीत मध्ये म्हणतो, इंग्लिशमध्ये पण मध्ये म्हणतो, कवी अँड मुनी, पोएट अँड सेज, पण संस्कृतमध्ये लिहिताना शेवटीच, किंवा मग दोन्हीकडे लिहा, कवी ही मुनी ही च.
च.
आता एक पुस्तक आहे का खूप आहेत? खूप आहेत.
अनेक आहेत.
हा, मग आता या ठिकाणी काय होईल? कवी आणि मुनी लिहिणारे किती आहेत? कर्ते किती आहेत?
दोन.
दोन आहे.
दोन. मग बघा, अपठत अपठताम, मग इथं काय होणार? अलिखताम. हे नाही कळणार आहे बऱ्याच जणांना. अलिखताम का झालं? कारण की कर्ते दोन आहेत. तसं अपठत एक कर्ता असेल, अपठताम दोन कर्ते असतील, एक वचन द्विवचन, म्हणून आपण अलिखताम केलेलं आहे. मग सर हे पुस्तकम का नाही झालं, पुस्तकाने का झालं? अहो पुस्तकम याचं बहुवचन पुस्तकानी. मग सर तुम्ही बहुवचन का घेता? कारण की इथे त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत, म्हणून पुस्तकम पुस्तके पुस्तकानी. हा तर शब्द आपण बघितलेलाच नाहीये. सोपा आहे म्हणून बघितलं नाही. कसं काय सोपं आहे? वनम वने वनानी प्रथमा, द्वितीय पण तीच. वनम वने वनानी. वनम एक वचन, वने द्विवचन, वनानी बहुवचन. ठीक आहे, म्हणून इथं पुस्तकानी केले. वनानी, पुस्तकानी, नगराणी, राज्यानी, पत्राणी, भोजनानी, नानी नानी नानी. बहुवचन नपुंसकलिंगाचं. आज आपण थोडेसे बहुवचन पण पाहिले. भी ही तृतीय विभक्ती बहुवचन राम शब्दाला सोडून, आणि पुस्तकानी नपुंसकलिंग. चला विस्तार नको लय. राजा और सेनापति ने लोक की रक्षा की. भूपती ही सेनापती ही च किंवा भूपती ही च सेनापती ही च लोकम अरक्षताम. अरक्षताम का? दोघ आहेत म्हणून.
दोघं आहेत.
यति ने सूर्य को नमस्कार किया. यती ही रविम अनमत. एकटा असल्यामुळे अनमत आणि यती. बंदर बालको के साथ खेला. कपी ही बालकैही सह. मी वरती लिहिलं होतं सर, लिहिलं म्हणजे लक्षात राहिलं का? बरं पुन्हा लिहितो. रामैही. बालकाचं काय होईल सर? थोडी प्रॅक्टिस घ्या. चला, बालकैही. केशव,
बालक.
केशवैही, केशवैही.
बालकैः.
अर्जुन, अर्जुनैही.
केशवैः. माधव माधवैः.
हा, बस.
अर्जुन.
तसं बालको के साथ, एका मुलासोबत खेळला असता तर मी लगेच म्हटलं असतं बालकेन सह, कारण की रामेन एक वचन मला चांगलं माहिती आहे. आता बहुवचन माहित नाही, माहित करून घ्या. अर्जुनैही बालकैही सह अखेलत. बंदर खेला, एकच वानर. कपिही बालकैही सह अखेलत. अशा प्रकारे 20 पॉवरफुल वाक्य. आता बघा तुम्हाला कळेल आठव्या पाठापासूनच पॉवरफुल होत चाललंय ते जरा. ठीक आहे, बाकी सोपं आहे, फक्त वाक्य बनवायला अवघड जातं. मी म्हटलं होतं वाक्य बनवायला अवघड गेलं तर तुम्ही यात बघत जावा, तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. कारण की खाली जे त्यांनी विचारलेले आहेत ते जवळजवळ सगळे लिहून दिलेले असतात. मग तुम्हाला अजून काय करायचंय का? करायचंय काय करायचंय? बापरे बापरे बाप. दो के वाक्य को लट लोट लुट में परिवर्तित करो. आता आपण हे सगळे वाक्य कुठल्या लकारात केले आहेत?
भूतकाळात, लंग लकारात. ते म्हणतात वर्तमान काळात पण करा, आज्ञार्थात पण करा, भविष्य काळात पण करा. बघा, पुरे रूप स्मरण करो, काय त्यांना जाते बोलायला. पुरे रूप लिखो, कवी हवी हरीचे फक्त एक वचन नका लिहू, सगळे लिहून टाका. सोपं आहे का ते? वेळ लागतो. लंग लकाराचे पूर्ण पठ लिख वगैरे याचे सगळे रूप लिहायला सांगतात. म्हणजे ज्याला काहीच काम नाही त्यासाठी हे बाकीचं सगळे, ज्याला थोडक्यात समजून घ्यायचं त्यासाठी हे 20 वाक्य आहेत.
हम्म.
ज्याला एकदम दुसरं काहीच नाही, हेच करायचं, त्यासाठी बाकीचा सगळा विस्तार त्यांनी केलेला आहे. हम्म, हम्म, ओके, चालतंय. या ठिकाणी आपण थांबूया. मला थोडीशी शंका आली, मला इथं प्रिंटिंग मिस्टेक वाटते बघा. सेनापतीनाच लोकस्य अरक्षत, या ठिकाणी लोकः पाहिजे, कारण की लोकः पुल्लिंग शब्द आहे.
हम्म.
सेनापती ही च सुद्धा इकडे पाहिजे. सेनापती ही लोकः च रक्षताम, किंवा फक्त एकच पाहिजे, सेनापती ही लोकम अरक्षत. नियम 10, 13 आणि 1 बघून घ्या नंतर. थोडीशी मला
त्याची आवश्यकताच नाही ना सर वरती तिथे.
हा ना, चची आवश्यकताच नाहीये. चची आवश्यकताच नाही, पण त्याने दिलेलं आहे. तुम्हाला काय सापडलं तर बघा, पण माझ्या मते चची आवश्यकता त्या ठिकाणी नाही. आणि जर तुम्हाला च ठेवायचा असेल तर मग या लोकमला विसर्ग देऊन टाका, दोन करते झाले रक्षताम. पण आपण च कधी मध्ये लिहित नाही, त्याच्यामुळे लय संकट आहे, चच नको. ठीक आहे. सेनापती ही लोकम अरक्षत, हे मग ताम येणार नाही, फक्त अरक्षत येईल. म्हणून मी 2 मिनिटासाठी जरा थांबलो. ठीक आहे, अशा प्रकारे 8वा धडा, परवा 9वा धडा होईल.